लाभासह इच्छापूर्तीची कामना, वाढवा टीम वर्कची भावना. तुफान कितीही मोठं असलं तरी मेष राशीचा आत्मविश्वास त्या तुफानाला शांत करू शकतो. इतकंच काय, समुद्राला देखील शांत करू शकतो. तुम्हाला जर झोप लागत नसेल तर हीच वेळ आहे, झपाटून कामाला लागा. धडपडणं हेच यशाचं सूत्र असतं. पडा धडा प्रगती करा हे खरं सूत्र असतं. धाडस आणि योग्य दिशेने क-, केलेलं कार्य म्हणजे मिळवलेलं मोठं यश होय. यश मिळवत असताना अहंकार येऊ नये, इगो येऊ नये याची मात्र तुम्ही काळजी घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आजच्या भागात मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मेष राशीचा स्वामी म्हणजे साक्षात ग्रहांचे सेनापती मंगळदेव होय. ते या महिन्यात पहिल्या पंधरवाड्यात षष्ठ स्थानातून प्रवास करीत आहे. षष्ठ स्थानातून प्रवास करणारे राशी स्वामी भाग्य प्रबळ करतात, व्यक्तिमत्वाला सकारात्मक बनवतात, तुम्हाला धडाडी देतात आणि त्या धडाडीतून यश गाठण्याचं कार्य तुम्ही करतात. तेरा सप्टेंबर रोजी मंगळदेव राशी परिवर्तन करून तूळ राशीत म्हणजे तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करतील. तेथून त्यांची दृष्टी कर्मस्थानावर, तुमच्या राशीवर आणि विशेष बाब म्हणजे धनस्थानावर देखील पडणार आहे. त्यातून तुमच्यासाठी धनप्राप्तीचे योग निर्माण होतील, तुमचे कर्म प्रबळ बनतील. थोडक्यात हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व प्रगल्भ करणारा आहे, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. धन परिवार वाणी या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव तुमच्यासाठी धनप्राप्तीचे योग निर्माण करणार आहेत, कारण ते या काळात तुमच्या चतुर्थ स्थानात म्हणजे सुखस्थानात विराजमान आहे. तुमची वाणी गोड ठेवा, साखरेसारखी ठेवा, म्हणजे वाद होणार नाहीत. धनप्राप्तीसोबतच अनेक प्रकारचे खर्च अगदी खलनायकाप्रमाणे तुमच्या घरात प्रवेश करतील.
तुम्हाला ते पूर्ण करायचेच आहेत ही बाब लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे तृतीयेश आहेत. बुधदेव म्हणजे तृतीयेश या काळात तृतीयाच्या तृतीय स्थानात विराजमान आहेत. ज्योतिष नियमानुसार जी अत्यंत शुभ स्थिती मानली जाते. तसंच तुमच्या तृतीय स्थानात भाग्येश आलेले आहे. या स्थितीचा अर्थ म्हणजे या काळात तुम्हाला अधिक वेगाने पळायचे आहे. तुम्ही एका धावण्याच्या स्पर्धेत असाल. महत्त्वाची बाब म्हणजे त्यात तुम्ही एकमेव स्पर्धक असाल. त्यामुळे जास्तीत जास्त वेगाने यश गाठणं हे तुमचं ध्येय असेल. हे जरी खरं असलं तरी आनंदासाठी वेळ काढा, भावंडांसाठी वेळ काढा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तुमच्या चतुर्थ स्थानात शुक्रदेव विराजमान आहे. त्यामुळे घरामध्ये लहान मोठे बदल करणं, किरकोळ का होईना बदल करणं, घराचं सौंदर्य वाढवण्याचा प्रयत्न करणं हा विषय या महिन्यात होणार आहे. कदाचित तुम्ही पडदे बदलाल, फर्निचरसाठी काही बदल कराल. तुमची आई आणि तुमचा जोडीदार हे दोन्ही एका बाजूने होऊन तुमच्या चुका काढताय असं या महिन्यात तुम्हाला नक्की वाटणार आहे. म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. रविदेव या काळात तुमच्या पंचम स्थानात विराजमान आहे, जे अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. टेक्निकल, मॅकॅनिकल, इलेक्ट्रॉनिक्स किंवा फार्मसी सेक्टरमधील विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाचे उत्तम योग आहेत. यशप्राप्तीचे योग आहेत. तुम्ही बऱ्यापैकी परिश्रम देखील करणार आहात. मात्र पंचम स्थानात असलेला केतू तुम्हाला अनेक वेळा विचलित करेल. विवाह इच्छुक वधूवरांसाठी या महिन्यातील दुसरा पंधरवाडा अत्यंत उत्तम आहे. प्रेम विवाहासह आयोजित विवाहाचे देखील योग आहेत. मात्र केवळ फोटो बघून निर्णय घेऊ नका, कारण आयुष्य हे दीर्घकाळ असतं आणि विचार सारखे असले तर आयुष्य उत्तम जातं. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता संध्याकाळच्या समोसा आणि वडापाव बंद करा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. त्यामुळे तुमच्या ॲसिडिटीचा त्रास कमी होईल, डोकेदुखी कमी होईल, तुमचं आरोग्य उत्तम राहील. ऑफिसमध्ये स्पर्धा वाटल्या वाढल्यासारखी वाटेल. काही लोक बोलतील, मात्र तुम्ही कार्याकडे लक्ष ठेवा. तुमचं कार्य अत्यंत उत्तम असेल, प्रेझेंटेशन उत्तम असेल, म्हणून यश तुम्हीच मिळवणार आहात.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता षष्ठ स्थानात विराजमान असलेला मंगळ कळत नकळत तुमच्यातील बॉसगिरी वाढवतो. ती तुम्ही कमी करायला हवी. आपल्या सहकाऱ्यांना सोबत घ्या, कारण एकटा माणूस कार्य करू शकत नाही. टीम वर्कचं महत्त्व हे अधिक असतं. व्यवसायात तुम्हाला अनेक संधी प्राप्त होतील, परंतु समोरच्यावर विश्वास ठेवण्या अगोदर गुगल सर्च करून योग्य पडताळणी करून निर्णय घ्या. डिजिटल मार्केटिंगचा वापर वाढवा. व्यापार वृद्धी नक्कीच होईल. शेतकरी बंधू भगिनींच्या दृष्टीने विचार केला असता त्यांनी या काळात पावसाचा योग्य अंदाज घ्यावा, कारण पावसाचे नियम बदललेले आहेत. पाणी आणि खताचं योग्य नियोजन करा. कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्या. भाजीपाला उत्पादकांसाठी हा महिना विशेष लाभदायक म्हणता येईल. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने विचार केला असता त्यांना सांधेदुखी, सर्दी, चिडचिड जाणवू शकते. म्हणून जुन्या आठवणी काढा, जुनी गाणी ऐका, जेवणाचा आनंद घ्या, तरुण पिढीला मन भरून आशीर्वाद द्या, त्यातच तुमचं सुख लपलेलं आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्य अधिपतीची दृष्टी भाग्यस्थानावर, लाभस्थानावर आणि राशीवर पडत आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. याशिवाय पंचमेश पंचम स्थानात विराजमान असणं देखील मोठा शुभसंकेत आहे. राहूसारखा ग्रह लाभस्थानात अत्यंत शुभ फळं द्यायला बाध्य होतो. याशिवाय धनेश सुखस्थानात विराजमान असल्यामुळे धनापासून सुख प्राप्त होणं असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम देखील प्राप्त होतील, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांनी या काळात कर्म करीत असताना, कोणतंही काम करीत असताना थोडा संयम ठेवा. भावनाच्या आहारी जाऊ नका. भावनाच्या लाटा उठल्या तरी ध्येयावर लक्ष ठेवा. मी एकटा लढेलच, परंतु सोबत माझी टीम असेल ही भावना वाढवा. टीमवर्कचा लाभ हा दीर्घकालीन असतो, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे, त्यामुळे या काळात थोडंसं दानधर्म करा, तुमच्या लाभात वृद्धी घडून येईल. काही जुन्या इच्छा अचानक पूर्ण होतील, मात्र थोडं विलंबाने लाभ प्राप्त होणार आहे, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घेतली पाहिजे. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता घरगुती कार्यक्रम, घरगुती खर्च, प्रवास, शिक्षण या अनेक कारणांनी तुमचा खर्च होणार आहे.
परदेश गमनासाठी तुम्हाला संधी मिळू शकते, मात्र भारतात राहणं तुमच्यासाठी अधिक लाभदायक आहे. अनपेक्षित खर्च निर्माण होऊ शकतात, म्हणजे घरातील एखादी वस्तू अचानक बंद पडेल, खराब होईल. वॉशिंग मशीनसारख्या वस्तू बंद पडण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. शुभ व ताणतणावाचे दिवस. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. चंद्राचं गोचर चार, आठ, बारा या स्थानांमधून असताना मानसिक अस्वस्थता, चिडचिड, उदासी, अनिर्णय, भीती अशा भावना वाढतात. तर चंद्राचं गोचर एक, पाच, नऊ या स्थानांमधून असताना मानसिक स्थैर्य, उत्साह, समाधान दिसून येतं. परंतु या संपूर्ण वर्षातील मोठ्या ग्रहांची स्थिती पाहता गुरुदेवांची अतिचार गती, वक्री अवस्थेतील शनिदेव, राहू केतू त्रासदायक अंशावर असल्याने चंद्र वारंवार पापग्रहाच्या दृष्टीपथात येत आहे. परिणामी मानसिक अस्वस्थता वाढते. चंद्र जरी एक, पाच, नऊ स्थानांमध्ये असला तरी मानसिक स्थैर्य कमी होतंय, म्हणून केवळ चंद्र गोचर पाहून उपाय पुरेसे नाही, तर सध्या जास्त व्यापक उपाय आवश्यक आहे. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यातील मेष जातकांसाठी तीन, बारा, एकवीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तसंच दहा, एकोणावीस आणि अठ्ठावीस हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या आणि जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. उपायांच्या दृष्टीने आपण या आपल्या या चॅनलवर कुटुंबातील सर्व व्यक्तींसाठी सामूहिक उपाय साधना सातत्याने करीत आहोत. एकशे शेहेचाळीस गायत्री मंत्रापैकी रोज एक मंत्र आपण आपल्या या पाच लाख तीस हजार संख्या असलेल्या कुटुंबात दररोज प्रत्येक ज्योतिषप्रेमीला स्वतंत्ररित्या करीत आहे, ज्याचा देशासाठी सामूहिक उपयोग होत आहे. कम्युनिटीमध्ये आपण रोज एक मंत्र शेअर करीत आहोत, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा व उपाय देखील करावा. याशिवाय या महिन्यात मेष राशीसाठी उपायांचा विचार केला असता तुम्ही मंगळवारी गरजवंतांना गूळ आणि तांदूळ वाटायला हवे.
त्यामुळे कामातील गती वाढीस लागून तुमच्या आरोग्यात देखील सुधारणा घडून येईल. तसंच तुम्ही लॅपिस लाझुली हे ब्रेसलेट देखील धारण करायला हवं. त्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. ब्रेसलेटसोबत ते धारण करण्याचा शास्त्रीय विधी, मंत्र आणि माहिती देखील पाठवण्यात येईल. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर उपलब्ध आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.